तामसा येथील बारा ज्योतिर्लिंग देवस्थान येथे लाखो भाविक भक्तांनी घेतला भाजी भाकरीचा आस्वाद. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा इत्यादी राज्यातील भाविक दाखल. आजी माजी आमदार, खासदार यांनी घेतला भाजी भाकरीचा आस्वाद. हदगाव तालुक्यातील तामसा शहरापासून जवळच असलेल्या बारा ज्योतिर्लिंग देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील भाजी भाकरीच्या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या यात्रेत महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा इत्यादी राज्यातून भाविक भक्त येत असतात. यात लाखो भाविक भक्तांनी भाजी भाकरीचा आस्वाद घेतलाय. आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनीही बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन इथे आलेल्या भाविक भक्तांना भाजी भाकरी वाटण्याचं काम केलं. या यात्रेत आरोग्य विभागातर्फे महाआरोग्य शिबिराचे तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. तसेच तामसा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंजाजी दळवे यांनी या यात्रेत कुठे अनुचित प्रकार घडू नये, शांतता राहावी यासाठी दंगल नियंत्रण पथकासह मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावला होता. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी तामसा येथील असंख्य स्वयंसेवक, ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य व बारा ज्योतिर्लिंग समितीचे सदस्य यांनी परिश्रम घेतले. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, हदगाव.
मंदिर आहे आणि जवळपास याला पाचशेपेक्षा अधिक वर्षाची याला परंपरा आहे. इथे दरवर्षी या ठिकाणी भाजी भाकरीची पंगत होते.
या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांचं स्वागत करण्यात येत आहे.
भाजी भाकरी याचा अर्थ असा, अनेक प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या ज्याच्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि औषधी गुणधर्म आयुर्वेदिक असल्यामुळे हे वर्षभर औषधी टिकते इतकी याच्यातला अर्क तयार होतो.
या माधवराव पाटलाचं आपल्याला नेहमी या बारालिंग देवस्थानाला सहकार्य असते. त्यांच्याकडून या बारालिंग देवस्थानासाठी जमल तेवढा निधी त्यांनी आपल्या याच्यामधून दिलेला आहे, आमदारकी निधीमधून दिलेला आहे.
आणि म्हणून अशा यावर्षी दरवर्षी दोनशे ते अडीचशे क्विंटल भाज्या ज्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या भाजी सर्व जेवढ्या असतील तेवढ्या येतात, त्याचा अर्क इथं तयार केला जातो आणि गावातून भाकरी, परिसरातून भाकरी येतात, त्या भाकरी सरोवराला खाण्यासाठी नेतात.
म्हणून विद्यमान आमदार माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांचं कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपला जीवनाचा वेळ काढून येतात माधवराव पाटील जवळगावकर धन्यवाद.
पूर्वीची कथा अशी आहे की या भाजी भाकरीमुळं अंगात असलेल्या रोगराईचं निवारण केलं जात होतं आणि म्हणून पुढच्या वेळी कुठे दवाखाने नव्हते, काही नव्हतं. हे एक अमृततुल्य या ठिकाणी भाजीचं महत्त्व आहे आणि ती परंपरा आज आमच्या तामशीवासियानं चालू केलेली आहे.
आज बारालिंग देवस्थान तामसा येथील भाजी भाकर यात्रा दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात भरत असते आणि दरवर्षी आम प्राथमिक आरोग्य केंद्र तामसातर्फे बारालिंग देवस्थान यात्रा, भाजी भाकर यात्रा या निमित्तानं आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन या यात्रेच्या ठिकाणी करत असतो.
या रक्तदान शिबिरा घेण्यामागचा उद्देश इथे जे काही येणारे अ, भक्त आहेत त्यांना रक्तदानाचं महत्त्व पटवून देणे आणि रक्तदान केल्यामुळे बऱ्याच लोकांचा याच्यातून जीव वाचतो. आपल्याला अ, बऱ्याच मोठ्या ऑपरेशनमध्ये, रोक रोड ॲक्सिडेंटमध्ये रक्ताची गरज पडत असते. आ- अशा गरजू रु- रुग्णांना या केलेल्या दानातून अ, त्यांचा प्राण वाचू शकतो. आणि आपण नेहमी म्हणतच असतो की रक्तदान हे स- सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यानिमित्तानं या अ, भक्तिभावनेच्या याच्यातून सुद्धा आम्ही हे अ, रक्तदान शिबिराचं आयोजन दरवर्षी करत असतो. याच्या पुढे सुद्धा आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करणार आहे. सर्व भक्तांना अ, एवढीच नम्र विनंती करतो की जास्तीत जास्त अ, भक्तांनी इथं रक्तदान अ, करून आम्हाला सहकार्य करावं. आतापर्यंत या रक्तदान शिबिरामध्ये पंचवीस लोकांनी रक्तदान केलेले आहे. धन्यवाद.